रोड माझ्या खाजगी जाग्यात रोड केलाय त्यांनी, त्यांच्या जाग्यातून रोड न्यावा. लोकांनी कारवाई त्या लेकरावर केस केली आणि आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं. आम्हाला नवरा करायचा तिकडं आणि दुसऱ्याच नवऱ्याच्या जाग्यावर रस्त करतात. काय शासन बी असं कसं येतं? संघ किती भांडा, शासनासंघ किती भांडा. आमच्याजवळ तुकडा आलेला एवढा तेवढा शासना खर्चाला जातोय का नाही?
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत गावखेड्यातले विषय दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय घडतंय, ग्रामीण भागातल्या नागरिकांना काय समस्या असतात, मी सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता मी मलकापूर या ठिकाणी आहे. येरमाळ्याजवळ हे गाव आहे. मलकापूर कळंब तालुक्यात गाव येते, जिल्हा उस्मानाबाद धाराशिव आहे. आणि माझ्या शेजारी आता आजी बसल्यात. इथं रोड आहे. हा जो रस्ता आहे तो मलकापूर पाटीपासून इथं येडेश्वरी मंदिराकडे जाणारा रोड आहे. हा मलकापूर गावातून रस्ता जातो आणि इथं कॉर्नर आहे. आता एक कॉर्नरची जी जागा आहे या रस्त्याची, ही आजीची आहे असं आजी सांगतात. आजीने खूप काही खेटे पण मारलेत. आता हे 30-40 वर्षापासून हा विषय सतत कार्यालयीन खेटे मारत, तक्रारी करत इथपर्यंत आलेला आहे. आता आजीचं नेमकं काय मत आहे की सतत ह्यांनी तक्रार देऊनसुद्धा यांच्या तक्रारीची कुठं दखल घेतली जात नाही. हा जो रोड आहे, डांबर रोड झालेला आहे, इथं येडेश्वरी मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. मात्र हा रस्ता यांच्या मालकी हक्काचा आहे. यांच्या सातबाऱ्यावरचे जे क्षेत्र आहे ते उडालेलं नाही. 174 गट नंबर आहे त्यांचा आणि याच आजीच्या नावावर आहे. पण रस्ता यांच्या मालकी हक्काच्या जमिनीत आहे, सरकारी रस्ता. आता ह्यांनी भांडण खूप काही कार्यालयीन केले, मात्र एक आता हा जो रस्ता आहे कायदेशीर रस्ता आहे असं एक पत्र आलं आहे कार्यालयास त्यांना. आणि आजीसोबत आहेत माझ्या. आजी, काय नाव आहे तुमचं पूर्ण?
शकुंतलाबाई भीमराव लोमटे.
बरं, गाव हीच आहे का तुमचं?
गावीच. माझं वय 82.
82 वर्ष वय आहे का? आता जिथं बसलो आपण ते ठिकाण तुमचं, जागा तुमचीच आहे, क्षेत्र आहे.
हो हो हो.
मग इथं तर रोड झालेला आहे की आता.
रोड झाला ती त्याच्यामुळे तर भांडणं आहे ती सारी. रोड माझ्या खाजगी जाग्यात रोड केलाय त्यांची स्वतःची जागा शासनाची आहे ती त्या का तिथून चालली.
पलीकडे सारखा.
त्यांनी त्यांच्या जाग्यातून रोड न्यावा, आम्हाला काय त्रास देऊ नये बघा.
हां.
आम्हाला त्रास काढता काढता आणि त्याच्यामध्ये उलसा त्रास झाला की गाव सगळं आमच्यावर उठतोय, आमच्यावर हे. आणि काही नसताना मी मध्ये अडवला रस्ता, तर माझ्या नातू तिथं नसताना गावातल्या लोकांनी कारवाई त्या लेकरावर केस केली आणि आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं आम्हाला. मग आम्ही हे असं तापंत्र कुठवर काढायचं? आमची स्वतःची जागा असून राहायला एकीकडं नवरा करायचा तिकडं आणि दुसऱ्याच नवऱ्याच्या जाग्यावर रस्त करतात. काय शासन बी असं कसं येतं? मग मला काय म्हणायचं आहे, शासनाने त्यांच्या जाग्यावरनं त्यांनी रस्ता न्यावा, आमची काय हरकत नाही, आम्हाला त्रास देऊ नये, असं शासन माझं मत आहे.
कुठं कुठं तक्रार दिल्यात तुम्ही?
तक्रारी ही काय सारखं कळंब उस्मानाबाद येते तिथं, औरंगाबाद ही असं जिथं जिथं आहे तिथं तक्रारी गेले ते की. पोरग स्वतः ह्याच्यातनं आलं आहे की त्या मंत्रालयातनं ह्याच्यातनं. आम्ही का ग बसल्या नाही, पण आम्हाला त्रासच चालू आहे शासनाचा. पण काय आमच्या एवढ्याशा जाग्यामुळे त्रास देऊ नये साहेबांनी आम्हाला, खरं साहेब देऊ नये.
तुम्हाला मोबदला मिळाला नाही का जागेचा, या रोडचा?
नाही, काय सुद्धा नाही, नाही नाही काही सुद्धा नाही.
या
आम्ही रुपया घेतला बी नाही. घ्या घ्या म्हणत होते मागच्या वेळेस, पण आम्ही घेतला नाही रुपया सुद्धा. हा, ती शासनची लोक.
कोण म्हणत होतं?
तर आम्हाला आमची जागा सोडायची नाही, त्यांनी त्यांच्या जाग्यातून न्यावा रस्ता. आम्हाला त्रास पण द्यायचं बंद करावं. कुठला आणायचा पैसा
कोण त्रास देते पण नेमकं तुम्हाला?
नेमकं ही शासन. शासन झाले गाव लोकाचा. पुन्हा शासनाकडून जरा आला दिरावा की गावाला लई चढ होतंय सारा. आम्ही गावासंग किती भांडावा, शासनासंग किती भांडावा. आमच्याजवळ तुकडा आलेला एवढा तेवढा शासना खर्चाला जातोय का नाही?
किती शेत आहे तुम्हाला सगळं?
5 एकर आहे माझ्या नावावर.
सगळं किती जमीन आहे ना तुमच्या नवऱ्याच्या नावावर? किती जमीन होती?
माझ्या नवऱ्याचं नाव 20-22 एकर आहे, पोराच्या नावावर आहे.
बरं बरं. <coughs> मग आता?
आता काय नाही आमचं एवढं, आमच्या गावातलं भांडण मिटवा शासनाने, एवढे आमचं त्यांच्या कानापर्यंत जावा. माझे हात जोडून विनंती आहे, माझं एवढं घर जागा सोडावं, मला त्रास सहन होत नाही आता. मी 82 वर्ष व्हायचे, मला जाता येत नाही. त्यांच्या जाग्यातून रस्ता त्यांनी न्यावा, आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला आम्ही शासनासंग बांधतो, आम्हाला गाव जास्त ताप देते म्हणून आम्ही शासनासंग बांधतो, तरी त्यात गाव लोक तोंड खुपसून असते ती. लेकरू माझं शिकत शिकत असताना सुद्धा ना तू माझा वर जरा सुद्धा ह्याला येऊ दिलं नाही त्याला. मी स्वतः 3-4 दिवस इथं रस्ता अडवला, अखेर लेकराचं सुद्धा नाव घातलं नाताचं माझ्या. इतका त्रास द्यायचा शिकल्यावर.
हे डांबर करताना अडविल का?
हां, मी अडवलं होतं, मी स्वतः अडवलं होतं. 2-3 दिवस उन्हात होते. मग तीच लोक म्हणायला लागली, कामगार लोक म्हणायला लागली, ह्या बाईला उन्हाने चक्कर येईल, कुठं ही होईल. म्हणजे ही आमच्या मरणाच्या घरात आहे आमचं आमचा इथं मुडदा पडतोय का काय कोणास का. आमचं एवढी आमची फाशी सोडवावी सरकारने, शासनाने, आणि त्यांच्या त्यांच्या जाग्यातून न्या. कुणाच्या बंगला असो, कुणाचं काय असो, शासनाची जागा आहे, शासनाने तिकडून वळावा.
म्हणजे हा इथं तुमचा गट नंबर वगैरे तसलं काही नाही, तुमचं शेत आहे.
माझं शेत आहे, हो का, शेत आलंय बाहेर सर, ही शेतातली जागा आहे सारी.
सातबाऱ्यावरचं क्षेत्र कमी झालं नाही?
नाही झालं नाही. अहो आम्ही कशाला बांधतो, आम्हाला काय देवाने आहे काय मोप आहे भरपूर, पण का शासनाने का आम्हाला त्रास द्यावा? एक माझं म्हणत आहे, तुम्हाला जर रोड करायचा आहे येडेश्वरी तर तुमच्या जाग्यातून करा. काय तिथं तेवढी ती उलीशिक जागा आहे, शासनाने यावा, बघावा, प्रत्यक्ष करावा रोड, तुमची जागा आहे इथं, रस्ता आहे इथं शासनाने पाहिल्या पूर्वीपासून, आम्हाला काय ताप द्यायचा, ही माझं म्हणणं आहे. म्हणून मी युट्यूबवर बोलायला लागले.
आता कुठवर कुठवर त्रास काढायचा आम्ही?
बघा, मलकापूर गावामध्ये नेमकं काय प्रकरण आहे. हा जो रस्ता आहे हा येडेश्वरी मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि या ज्या आजी आहेत ह्या आजीच्या नावावर क्षेत्र आहे, 5 एकर जमीन आहे, 174 गट नंबर आहे.
बरोबर किती साहेबांनी घेतलं म्हणतील.
आता हा जो डांबर रोड आहे, हा कॉर्नरचा जो रस्ता आहे तो ह्यांच्या शेतातून जात आहे असं त्यांचं मत आहे. त्यांनी तक्रारी पण केल्या आहेत, त्यांच्या सातबाराचं क्षेत्र कमी झालं नाही. मोजणी केली त्यावेळेस कुठं आलता आजी? मोजणी केली त्यावेळेस कुठं कुठं आलता मोजणीचा?
हे काय आहे?
खून कुठं आलती?
हां,
मोजणी केल्यावर कुठं खून आलती?
हिथं आली कुठंतरी, हिथंच आली की हे का हिथंच आली,
हां, आणि इकडे पुढं
पुढं बी असेल आता तिकडं कुठं.
असं कॉर्नर आलं का?
हां हां, तिथं जात होते मी अडवायला, तेव्हा का ते त्या झाडाखाली बसवायचे ऊनला, तिथं जात होते अडवायच्या सरपणापाशी.
बघा मोजणी, हां
तिथनं पुढं खून असेलच की हाय त्या मोजण्यात. 2 बाऱ्या झाल्या की किती, 3 बाऱ्या मोजण्या केल्या ते.
बघा, हा जो कॉर्नर आहे ना डांबर रोड, इकडं येडेश्वरी मंदिराकडे जाणारा मलकापूर गावातला, इथला वाद आहे आजीचा. प्रशासनाला यांनी वेळोवेळी खेटे मारले, प्रशासनाच्या दारात चकरा मारल्या, मात्र यांना कुठला मोबदला मिळाला नाही अजून. आणि यांचे सातबाऱ्याचं क्षेत्र आहे ते क्षेत्र पण कमी झालेलं नाही. तक्रार देऊन खूप दिवस झालं, 30 वर्ष झालं हे सतत प्रशासनाच्या दारात ठोठावतात, मात्र यांना न्याय मिळत नाही असं आजीने थेट प्रशासनाकडे आरोप केला आहे.
उगा आमचं खर्च होतंय किती.
सरकार मायबापाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी सुद्धा आजीने विनंती केलेली आहे.
हात जोडून सांगते मी, एवढी माझी धांदल मिटवा.
आता आजीचं या ज्या आजी आहेत यांचा मुलगा सोबत आहे आपल्या, काय म्हणतात बघूया. काय नाव आहे तुमचं पूर्ण?
माझं नाव अण्णासाहेब भीमराव लोमटे, मौजे मलकापूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, काय प्रकरण आहे तुमचं नेमकं आता हे?
प्रकरण आहे गट नंबर 174मध्ये बेकायदेशीर रस्त्याचं अतिक्रमण काढून टाकण्याबाबत. कारण सर्वे नंबर 1 गट नंबर 1मध्ये 10 गुंठे संपादित क्षेत्र आहे, त्याची नोंद आहे, रस्त्या रेखाटला आहे आणि गट नंबर 174मध्ये रेखाटलेला रस्ता नाही, त्याचं अतिक्रमण आम्ही काढून टाका म्हणून 30 वर्षापासून आम्ही तक्रार करतो, तक्रारीची दखल घेतली जात नाही. त्याच्यापासून आम्हाला ह्या गावापासून आम्हाला अतोनात त्रास आहे मानसिक, ह्याच्यातून आत्महत्यासारखा सुद्धा खुनासारखा सुद्धा प्रकार होऊ शकतो.
म्हणजे
कारण ही साईडची लोकं जी आहेत ना ते मानसिक त्रास देतात, कचरा घाण गुण
हां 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 हां
बरेच काही गोष्टी म्हणजे ह्याच्यातून हाणामारी आणि मार बी खाल्ला अनेक वेळेस वादविवाद बी झालेत, पर अनेक पत्र पाठवले 30 वर्षापासून.
मला परत सांगा एकदा की हे हा ज्या ठिकाणी उभारलेले आहेत आपण त्या ठिकाणाहून हा रस्ता जात नाही का?
हो, हा ठिकाणी रस्ता जात नाही, रस्ता जातो म्हणजे गट नंबर 1मधून.
कुठून जाते?
हा गट नंबर 1 आहे,
आणि जे उभारलेले आहेत ते गट नंबर एक कोणाच्या नावावर आहे?
हा 74 आहे. सर्वे नंबर 20मध्ये अनेक लोकांच्या नावावर आहेत.
बरं
हां, तर सर्वे नंबर 20 आहे, 20 नंबरचे 4 तुकडे पडलेत, 5. तर त्या 5 तुकड्यामधला हा माझा गट आहे 175 74.
बरं,
मग 174मध्ये कायदेशीर कुठल्याही प्रकारचा बाबीचा रस्ता नाही, रेकॉर्डली नाही, कुठं आम्ही ॲक्वायर करून घेतलेला नाही, कुठं कुणाला लिखापडी करून दिलेलं नाही, नोंद नाही, काय नाही. रस्त्याची नोंद 10 गुंठे संपादित सर्वे नंबर 1मध्ये आहे, त्याप्रमाणे रस्ता का त्यांनी न्यावा असं आमची.
म्हणजे क्षेत्र तुमच्या क्षेत्रात हे अतिक्रमण केलेलं आहे.
हा, हे अतिक्रमण केले जवळजवळ 30 वर्षापासून आम्ही तक्रार देतो, अनेक तक्रार जवळजवळ 10 अनेक जिल्हाधिकाऱ्यापाशी, लोकशाही दिन, कलेक्टर, SP, जिल्हा परिषद, बांधकाम विभाग, मंत्रालय वगैरे बरेच तक्रार दिल्या जातात.
कुठं कुठे गेले तक्रारी?
30 वर्ष जवळजवळ 10 किलो वजनाची कागदपत्र झाली माझ्याकडे, दखलच घ्यायला तयार नाही ती.
मग काय झालं पुढं?
आता ते अतिक्रमण काढा म्हणून आम्ही सांगतोय तर ते उलटं म्हणते ती वहिवाटीचा रस्ता आहे. वहिवाटीला महत्त्व आहे का म्हणजे कायदेशीर कायद्याला महत्त्व आहे, कागदपत्राला महत्त्व आहे का वहिवाटीला महत्त्व आहे?
मग पुढं काय झालं आता? तुम्हाला मग तुम्ही तक्रार कुठे केली, त्याचं काय उत्तर वगैरे काय आलं का?
उत्तर म्हणजे आता काल उत्तर आलेलं आहे की ती म्हणते ही जी रस्ता आहे ते वहिवाटीचा रस्ता आहे.
कधी केली तक्रार तुम्ही ती?
तक्रार त्याला 2 वर्ष झालं आणि आत्ता उत्तर म्हणजे हे मंत्रालयात केली होती, आपली उस्मानाबादला मंत्रालयाचं ऑफिस आहे ना तिथं केली ती.
कुठे केली तक्रार ती? हां हां, मग काय झालं?
काहीच नाही, त्याचं उत्तर नाही काय नाही. आत्ता काल उत्तर आलेलं आहे.
काय म्हणाले उत्तर?
उत्तर असं आलं की बाबा हा रस्ता जे आहे ती कुठल्या कुठल्या 210 कोणता नंबर आहे आपला रोड आहे, त्या रोडला पुन्हा या येडेश्वरी 44 काहीतरी नंबर आहे, त्या रोडला धरून हा रस्ता कायमस्वरूपी रस्ता येडेश्वरी ते मलकापूर आहे असं त्यांच्या म्हणण्याचा उद्देश. आम्ही बी मान्य करतो येडेश्वरी ते मलकापूर रस्ता आहे, पण आमच्या गटातनं नाही. तर त्यांनी ते असं उडवडीचं उत्तर देऊन आम्हाला पत्र आल्यामुळे आम्ही तुम्हाला मोजणी वगैरे सगळे झाली.
तुम्ही मोजणी वगैरे काय राहण्याची कुठं
लोक आयुक्ता शिफारसपासून मी मोजणी केलेली, एक सोडून 3 मोजण्या केल्यात.
हां, पुढं काय झालं मग?
त्या मोजणीमध्ये रस्त्याचा नोंद नाही, काय
कुठपर्यंत आलं तुमचं रान इकडे मोजणी?
नाही. जमीन हा ही जी तुम्ही उभा राहिला ना, हा ते इथपर्यंत इथून असाच इकडे मागं एक खून आहे आणि पुढं ती जी कोपरा आहे ना ती सरपणाच्या पलीकडून कोपरा पडला आहे. हे असंच तिरकं तिरकं माझं येतं आहे, असंच तिरकं तिरकं.
हां, म्हणजे ह्या कॉर्नर तुमच्या शेतात आलेला.
हा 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 कॉर्नर माझ्या शेतामध्ये आहे. त्या ती जी आहे ना रोडचं साईडची बाँड्री, ती साईडची बाँड्री ती ही बाँड्री असा माझ्या आहे तर ती माझं मत की तक्रार म्हणजे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढून टाकावं शासनाने. जिथं शासनाच्या जागेमधलं अतिक्रमण शासन काढते आणि खाजगी जागेमध्ये अतिक्रमण करते.
मग काय मागणी काय आता?
मागणी आमच्या जागेतनं अतिक्रमण काढून टाकणे. तुमचा जिथं कायदेशीर रस्ता असेल त्या रस्त्याप्रमाणे तुम्ही रस्ता न्या, कारण आम्ही तुम्हाला कुठं लिहून दिलेलं नाही, कुठला गुंठा आमचा कमी केलेला नाही, काय नाही.
तुमचं 7 12 क्षेत्र दिसते का सगळं ते?
हो आहे ना 7-12 क्षेत्र, 1 हेक्टर 92 आर आहे,
किती क्षेत्र आहे? किती गट नंबर?
गट नंबर 174. हा हा मलकापूर शिवारात.
174, मलकापूर शिवार येतं. मग आता पुढं काय भूमिका असणार आहे तुमची?
पुढं काय आम्ही ह्याची म्हणजे वादविवादच घालत बसणार आहे, तक्रारी करणार, उपोषण करणार.
तुम्हाला याच्यावर काय मारा हाणामारी झाली म्हणला ना याच्या अगोदर,
हो पाठीमागे झालेली भांडणं ही असे किरकोळ ही ती बरेच काही भांडणं झाले.
कशासाठी भांडणं होतं ते?
भांडणं या रस्त्यामुळेच. ही रस्ता आहे, रस्त्याचा हक्क दाखवतात ना लोक, सरकारी रस्ता असा म्हणून.
हां, कोणासोबत झालं ते भांडणं?
अनेक लोकांसंग होते ती भांडणं, असे अनेक लोकांसंग भांडणं होते.
कोणाच्या नावावर आहे क्षेत्र हे?
क्षेत्र शकुंतलाबाई भीमराव लोमटे माझी आई आहे.
बरं.
आईचं वय 82 आहे.
किती भाऊ आहेत तुम्ही?
मी एकटाच आहे.
बघा, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये नेमकं काय घडतंय, नागरिकाच्या काय समस्या आहेत, शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत, मी सतत दाखवण्याचा प्रयत्न करतो. गावखेड्यातल्या विषय असो किंवा शहरातले असो, विषय कुठलाही असो, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज कळंब तालुक्यातील मलकापूर या गावामध्ये आहे मी आता आणि मलकापूर गावामध्ये नेमकं काय प्रकरण आहे. मलकापूर गावामधून जो रस्ता जातो, डांबर रस्ता झालेला आहे, मात्र हा रस्ता या आजीच्या शेतातून झालेला आहे असं त्यांच्या मुलांनासुद्धा आरोप केला थेट आणि त्यांच्याकडे कागदपत्रसुद्धा आहेत, तसेच त्यांच्या सातबाऱ्याचं क्षेत्रसुद्धा कमी झालेलं नाही असं मुलांनीसुद्धा विनंती केली आहे की सतत वेळोवेळी प्रशासनाचे दारं ठोठावूनसुद्धा त्यांना न्याय मिळत नाही. 30 वर्ष झालं हे मायलेकरं दोघं पण प्रशासनाचं दारं ठोठावतात, मात्र त्यांना न्याय मिळत नाही. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, मलकापूर, उस्मानाबाद, धाराशिव. लावा फोन आता. पत्रकार चालले तुम्हाला जाऊ द्यायचं का? उगू म्हणा नुसता.
ए ही अनु, ए अनु,
आपण
हाताला हे
चंदन शिवेला पाठव, चंदन शिवे
प्रयत्न करायला जवळून गेले खंडू आजीचं आमचं. खंडू इकडे कॅमेरा रडत रडत बोला. हे शूटिंग करण्यावर थोडं रडत रडत बोला.
जिथं शेत आहे तिथं ताब्यात घेतात. कुठं बांधावं
कोणी कोणी घेतलं त्यावेळेस?
ताब्यात सांग रे नावा.
बावकीनं बावकीनं शेजारचे.
तुम्ही तक्रार ती केल्यावर काय म्हणजे अधिकारी?
लय तक्रार द्यायच्या साहेब, कंटाळा आला तक्रार देतात. पैसा तर कुठला आणावा सारा लेकरं बाळा कशी बघावं काही. ही 9 महिन्याचं असताना माझी मालक वारले. हेडमास्टरची जागा होती, हेडमास्टरची जागा होती.
आलं का आमच्या ह्याच्यावर मोबाईलवर? होय
ही 9 महिन्याचं असताना मालक माझं वारलं. कसं या बाबुकीला टक्कर द्यावं, बाबुकीला टक्कर देऊन माझं जीवन जगलं.
पत्रकार, मोबाईलवर आलं का नाही आणखीन?
काय करावं लई भांडणं.
किती मुलं आहेत तुम्हाला?
एवढाच 9 महिन्यात की 2.75 वर्षात मालक वारले. साऱ्या गावाला सुटका लागायचं होई नव्हतं काय. लग्न झालं की लग्न झाल्यावर 2.75 वर्षात वारले. ती 9 महिन्यात वारले. तशी कथा झाली आणि शासनाने बी आमची अशी कथा करून येतो. गावातली तर रस्त्याचेच लोकांची घरं मोडायला असतात का नसतात गावातली घरं मोडतील. तसं शासनाला सगळी सारखीच असावती. तुमच्या जागेतून करा म्हणावा, आम्हाला त्रास देऊ नका.
कोणाला अडविल ते तुम्ही? कोणाला अडविल तर कोणाला अडविलं म्हणलं काहीतरी?
गाडी एकनाथची चालली होती त्यावेळेस.
हो.
काय झालं?
हां, अडवली होती इथनं. ही रस्ता त्याची जत्रा ना होती ना इथं, तेव्हा जत्रा बंदच होईना झाली. मी अडवली तर म्हणलं इथून
कुठं कुठं होती?
ती काय सगळ्या ह्याच्यात गाड्या असतात पूर्ण.
ही मुंगी नाही जत्रा पहिल्या लय होते की तिथनं आहे. म्हणलं तू रस्त्यावरनं रोडवरनं तुझी सुद्धा गाडी आणायची नाही म्हणलं. खाजगी
कोणाला काय त्यांचं कोणाचं काय म्हणलं?
एकनाथ सुभाष लोमटे महाराज ते इथून गाडी चालली होती, त्यांची जत्रा वगैरे सगळे इथं कचरा घाण टाकते ती ना लोक, इथे फुल जत्रा भरत होती पाठीमागं.
काय आहे ते?
इथं आमचं घर नव्हतं, पलीकडं घर होतं. म्हणजे सगळ्या गाड्या पिढ्या गच भरायच्या, काय बी घाण गुण टाकायची इथं. मग आम्हाला ती काय आवडत नाही ना, स्वच्छता असं वाटते. मग सगळं गोळा करायचं आणि आम्ही जायचं, आयुष्य तीच गेलं त्याच्यातच. मग ते एकनाथ लोमटेला सांगितलं, बाबा तुझ्या जत्राचं बघ, तिथून रस्ता नाही, रस्ता बंद केला की जत्रा कशाला येते?
नाही, इथं लाकूड टाकलं होतं आडवं, ते लाकूड त्यांनी काढून गाडी तिकडं आणली. मी म्हणलं सारं गाव ना गाव मला त्रास देतो तू तरी ही रस्ता माणसं इकडे येऊन म्हणून आडवीला. म्हणलं ती माझा नातू भागवतोय, भावकीतलाच आहे. म्हणलं तू सरळच का लाकूड काढलं आणि गाडी आणली, यायला लागली का नाही म्हणलं, जतर करू सारं गच भरायला लागलं का नाही इकडं म्हणलं त्याला. तर पुन्हा इकडे जाता नाही म्हणला, नाही टाकी काकी टाकणार होतो मी, पण सगळे बोलला ती मला टाकणार होतो. पण म्हणलं
काय नाही साहेब, तुम्हाला सांगतो, ती पर्यटन स्थळ गट नंबर 261 सगळं भ्रष्ट आहे, तिथं सगळं बेकायदेशीर आहे. माझ्या इस्टेटीवर बांधकाम झालेलं आहे, सुभाष बाप्पाचा अर्धा हॉल झाला बांधकाम झाले आणि त्याची जमीन मोजणी सुद्धा काय झालेली आहे पाठीमागं. आणि नंतर तिथं जे व्यवहाराने 1991ला कायदेशीर वाटणीपत्र झाले, पण 91च्या प्रमाणे वाटणीपत्रकावर ती ताबण आहेत लोकांचं, सगळं बेकायदेशीर, कुणी कुणाच्या जागेवर आहेत. आणि ते दानपत्र दिलेलं आहे सुंदर लोमटेनं, त्या सुंदर लोमटेने जी दानपत्र दिले ती दानपत्र बेकायदेशीर आहे.
कोणाला दिलेलं आहे?
सुंदर लोमटे नाही, त्याच्या वडिलांनी दानपत्र दिलेलं आहे एकनाथ सुभाष लोमटेंना, हे आपलं सुभाष नरहरी लोमटे महाराजांना दिलं होतं दानपत्र.
कोणाला?
तर ती कोर्टातून सुंदर लोमटेला ती जमीन 1 हेक्टर 84 आर कोर्टाने ऑर्डर केली की सुंदर लोमटेची म्हणून. तर 2-3 वर्षांनी, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी फेरवायच्या आतच वडिलांनी दान करून टाकले सुभाष नरहरी लोमटेंना. मग त्याचं तेही भांडण चालू आहे त्याचं आणि त्याचं, आणि ती सुद्धा बेकायदेशीर आहे. आणि माझी वाटणी अपाराव लोमटे यांनी दान केली आणि अपाराव लोमटेची वाटणी माझ्याकडे आहे, तर ती आता सध्या आहे, त्याच्यात 61 आर पाण्यात गेले माझी जमीन ती जी आहे ती. तर मी त्या महाराजाला म्हणलं माझं वाद मिटवून टाक बाबा, मला इकडची तर दिला तर तिकडचंच दे, बरं तुम्ही उपरी आहेत तिघं जण, मी हा कालाचा माणूस आहे म्हणलं तिथं कायदेशीर, आणि तुम्ही माझ्या अन्याय करायला लागला, नाही तर माझं माझं सोडून टाक, माझी जिथे इस्टेट असेल तिथपर्यंत. तर ती काय द्या आणि ती दाब दडप करतो, म्हणजे प्रकरणावर प्रेशर आणतो ती. ही सुद्धा रस्ता केला ती त्याचाच हात आहे एकनाथ लोमट्याचा. अनेक गोष्टी माझ्या केल्या, त्याच्या भावाला मला मारायला लावले, त्याच्याच भावाने त्यांनीच मारायला लावले, माझ्या पोराचं नाव घाला त्यांनीच लावलं, अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
ती म्हणलं ना पुन्हा करून दाखवणार नाही रोड म्हणला की ती पुन्हा रोड केलं
हां, आणि गोष्ट केलेली आहे.
काय म्हणले?
करून दाखिला का नाही? मी केलाय रोड म्हणला.
हां,
कोण?
ती एक बामटे ह्या बघा इथनं रोड झाल्यावर असं त्रास द्यायला लागले.
एकनाथ महाराज.
ती त्रास आमचं शासनाने लक्ष द्यावा बाबा.
आणि फ्रॉडचा सगळं आहे बघा सर तिथं, ते तिथलं सगळं काम बेकायदेशीर फ्रॉड आहे सगळं काम.
घ्या चहा घ्या आजी.
पत्रा 7-12 आणि मोजणी केलेली आहे.
त्या मोजणीवर काय दिसते याच्यावर?
ही रस्ता दाखविला ना, ती हातात रस्ता प्रत्यक्षात आहे, ते त्यांनीच आम्ही तक्रार केलं, त्यांनी मोजणी करून घेतली आहे का रस्ता बघण्यासाठी.
हां मग हो हो.
ते म्हणायचे नाही, त्या सर्वे नंबर 1 मध्ये आहे म्हणायचे रस्ता.
मग आता हे कुठं आहे?
मग हे आपल्या ना मध्ये आहे ना 174 का 174 174 मध्ये
खूप कागद आहे तो.
आहे. हा 10 किलो कागद असतील बाकीचे अजून.
हां
10 किलो कसले?
हो, 10 किलो कागद असतील.
अहो ती टमटम भरली इतकी तर पोती ती
आता हे आमच्यावर हे केलेलं आहे.
हां हां
2-3 पोती ती चांगली कागदाची. भांडणं लय ती साहेब आमच्याकडं.
2-3 पोते
ही पांढरी आपली ठिकी दोन्ही पोती, दोन्ही तर ठिकी भरतेच बघा ह्या कागदाची शेताच्या
कशाचे?
हो काय सर, ही मोजणी माझी लोकांनी केलेली मोजणी आहे का याच्यामध्ये दोन नोंद वगैरे
हां.
चौकट भांडणं, साऱ्या शेतात भांडणं ते,
सातबाऱ्यात
हं.
साऱ्या शेतात भांडणं ते, साऱ्या शेतातलं जागा घेतलं ते.